तुमचा आवाज, तर ते फेस करताना काय चॅलेंजेस होते? कारण बाबूजी साकारण्याची मिमिक्री झाली कुठेच झाली नाही पाहिजे. तर मग तो एक सांगीतिक प्रवास तुमचा सुनील बर्वे म्हणून.
नाही, खूपच छान होतं. मला स्वतःला अजून मोठं करणारच होतं, म्हणजे समजुतीनंही आणि त्याचबरोबर अभिनयासाठी सुद्धा म्हणतात ना, ते कार्यशाळाच होती माझ्यासाठी.
सर, प्लीज बोलताना राईट टू लेफ्ट बघून बोला ना, म्हणजे सगळ्यांना मिळेल.
ते माझ्यासाठी सुद्धा एक कार्यशाळा असल्यासारखंच होतं आणि हा जो अनुभव होता तो विलक्षण होता. बाबूजींच्या गाण्यांवरती लहानाचे मोठे झालो, पण आता त्याच ती गाणी मागे वाजणार आहेत आणि त्याच्यावरती मी बाबूजी म्हणून परफॉर्म करणार आहे, हा एक पाहणं सुद्धा माझ्यासाठी भाग्याचा दिवस असणार आहे. आणि हा खरं तर त्यांच्या आयुष्यात काय काय घडलं या सगळ्या गोष्टी तुम्हाला 1 मेला कळेलच. म्हणजे फक्त मर्यादित गाण्यांपुरतंच न राहता त्यांच्या आयुष्यात सुद्धा अनेक प्रसंग असे घडले की जे आपल्याला अजून माहीत नाही, तर ते सगळे प्रसंग आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि ते सीन या अर्थाने पाहायला मिळणार आहेत. कोणी एखादा किस्सा सांगतो अशी नाही, त्यामुळे त्याची मजा वेगळी असणार आहे आणि त्यामध्ये ती ती पात्र तुम्हाला दिसणार आहेत. म्हणजे राजाभाऊ परांजपे दिसणार आहेत, गजानन आडगोळकर दिसणार आहेत, गोलवलकर गुरुजी दिसणार आहेत, सावरकर सुद्धा दिसणार आहेत, असे अनेक पात्र तुम्हाला दिसणार आहेत, ललिताबाई दिसणार आहेत. त्यामुळे ललिताबाई आणि बाबूजींमधला जो काही एक त्यांच्यातलं जे काही नातं असेल ते सुद्धा तुम्हाला इथं या चित्रपटातून पाहायला मिळणार आहे.
मृण्मयी, तू काय सांगशील? ट्रेलर लॉन्च झालाय, काय भावना आणि ललिताबाई साकारताना एक चॅलेंजिंग कोणती जास्त गोष्ट होती तुला?
ट्रेलर लॉन्च झाल्यानंतरच्या भावना आमच्या सगळ्यांच्याच असं आहे की थोडं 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 सिनेमातलं ना लोकार्पण व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ती जी एक उत्सुकता असते की कशा पद्धतीने लोकांचा खूप सुंदर रिस्पॉन्स आहे. मी मगाशी सुद्धा आभार मानत होते तेव्हा आम्ही आमच्या सर्वांच्या वतीनं सगळ्या रसिक प्रेक्षकांचा सगळ्यात पहिल्यांदा आभार मानतो. याचं कारण म्हणजे हा सिनेमा फक्त आम्ही नाही प्रमोट करत होतो, तर सोशल मीडियावरती सिनेमा येण्याच्या आधीच इतकं भरभरून लोक लिहितात आणि त्यांच्या लिखाणामधूनच हे सिद्ध होतं की ह्या विषयावरती किंवा बाबूजींवरती सिनेमा बनणं हे किती जास्त महत्त्वाचं होतं. लोक किती आतुरतेने या गोष्टीची वाट बघतायत. त्यामुळे आमच्या सगळ्यांच्याच जेव्हा आता गाणी दिसायला लागली ना, तेव्हा आतमध्ये आम्ही सगळेजण घाबरलो होतो. घाबरलो म्हणण्यापेक्षा एक अनामिक हुरहुर होती की हे सगळं आपल्याला नक्की पेललेलं, आपण पेलू शकलोय ना, हे लोकांना नक्की आवडणार आहे ना, कोणाच्या कशा प्रतिक्रिया असतील. त्यामुळे आता कसं काम झालंय हे 1 मेला लोक सांगणार आहेत. पण इतक्या थोर, इतक्या मोठ्या व्यक्तींच्या भूमिका आम्हाला साकारायला मिळणं हे आमच्यासाठी खूप भाग्याचं आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे मी महाराष्ट्रातल्या तमाम रसिकांच्या वतीनं सुद्धा सौरभ गाडगीळ आणि योगेश देशपांडे यांना मनापासून धन्यवाद देते. कारण कालच मी एका कार्यक्रमाला गेले होते आणि तिथून येताना एक जण माझ्याशी गप्पा मारत होत्या आणि त्या म्हणल्या की आम्ही ना संगीत क्षेत्रातले जे सगळे होत ना, आम्ही आमच्या आमच्या वर्तुळामध्ये ही चर्चा सुरू झालेली आहे की ह्यांचा सिनेमा बघणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो का, तर आजवर किंवा आज सुद्धा गदिमा आणि बाबूजी यांच्या नावावरती अनेकांची पोटं चालतात. अनेक कार्यक्रम हे हाऊसफुल होत आहेत फक्त गदिमा आणि बाबूजी ही नावं ऐकून. तर त्यामुळे आपण त्यांचं किती जास्त देणं लागतो हे सगळ्यांना माहिती आहे. आता 1 मेला थिएटरमध्ये प्रेक्षकांना यांच्या रूपात भेटायची आम्हाला सगळ्यांना उत्सुकता.
सागर सर, तुम्ही काय सांगाल? गदिमाची भूमिका साकारलेली आपण
नाही, आता कसं आहे की इतक्या मोठ्या प्रतिभावान माणसाची भूमिका करणं म्हणजे मुळात चॅलेंजिंग असतंच. फक्त एकच होतं की त्याचं कॅरिकेचर होऊ नये आणि त्यांनी जे मांडलेलं आहे कवितेतून, गाण्यांमधून, तर ते तशा पद्धतीनं प्रेक्षकांना पण माझ्यावरती वाटावं. आणि हा जो स्वरगंधर्व सुधीर फडके नावाचा सिनेमा आमचा आत्ता येतोय, त्याचा प्रवासही तो रेखाटलेला आहे योगेशने. तर त्याच्यामध्ये कसं असतं की सगळे मिळून त्याच्या डोक्यातला एक विषय, एक विचार त्याला जसे फडके मांडायचे आहेत ते त्यानं ठरवलेलं, तर तो पुढे नेताना ती भूमिका कितपत महत्त्वाची ठरते आणि त्याला आवश्यक आहे त्या पद्धतीनंच ती बाबूजींना सपोर्ट करत ती गोष्ट पुढे नेते की नाही, याविषयी जरा जास्त लक्ष देऊन काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थातच गदिमांची प्रतिभा माझ्याकडे असण्याचा काही संबंधच नाही आहे, पण ही जी काही प्रतिमा म्हणून जी उभी केलेली आहे ती तरी लोकांना त्यांची आहे अशी वाटावी, एवढीच इच्छा.
बाबूजी काय सांगशाल? तरुण वयात तुम्ही बाबूजी साकारतो, किती जबाबदारी आहे?
खरं तर खूपच मोठी जबाबदारी आहे. पहिल्यांदा जेव्हा मला कळलं की भूमिका साकारायची तेव्हा आत्ताही म्हणजे त्या क्षणापासून आत्ता या क्षणापर्यंत माझं हार्ट रेट हे फास्ट असतं जेव्हा मी बाबूजींविषयी काही बोलतो तेव्हा. कारण इतकी मोठी व्यक्तिरेखा आणि खरं तर आपण काम करतो हे प्रेम कमवायला, मान कमवायला. आणि जेव्हा हा चित्रपट केला ना, त्यांच्या गाण्यांचे संस्कार लहानपणापासूनच माझ्यावरती आहेत. त्यांची गाणी मी ऐकत होतो, खूप मोठा चाहता आहे आजही. पण ही भूमिका माझ्या वाट्याला येईल हे माहीत नव्हतं. आणि या अख्ख्या प्रवासात मला वाटतं योगेशजी आणि संपूर्ण टीम, म्हणजे एक बायोपिक करणं मला असं वाटतं सगळ्यात सगळ्यात अवघड काम आहे. कारण वेशभूषापासून तुमचं सगळं, म्हणजे सगळ्या टेक्निशियन्सचं प्रत्येकाचं काम हे एक कम्प्लीट टीम एफर्ट आहे. आणि आता मला असं वाटतं की भूमिका करताना सुद्धा जेव्हा मी आता बघतोय, बरेच सीन्स आहेत यांचं सुद्धा एक आम्ही बरेच सीन आम्ही एकत्र कामही केलं. सो ते बघताना मी एक प्रेक्षक म्हणून आणि एक बाबूजींचा चाहता म्हणून बघतो. त्यामुळे खूप एक नवल वाटतं आणि मला खूप उत्सुकता आहे की हे कसं होणार आहे. पण मला असं वाटतं की बाबूजी हे नाव इतकं मोठं आहे महाराष्ट्रात, मला वाटतं अख्ख्या देशात असं वाटतं बाहेरही, की मला असं वाटतं की लोकांचं इतकं प्रेम आहे की लोक येऊन ते बघतील. आणि आम्हाला प्रत्येकाला असं वाटतं की आम्ही ती जबाबदारी बरोबर पेलली आहे का, कारण जर मला असं वाटतं की 100% नाही तर किमान कुठेतरी जवळपास जरी गेलो तरी आमच्या सगळ्यांसाठी एक अचिव्हमेंट असेल. तर खूप प्रेमाने हा सिनेमा सगळ्यांनी केलेला आहे. भयंकर प्रत्येकाने आपलं सगळं काही देऊन ती भूमिका साकारण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. तो सगळ्यांसमोर आता एक मेला येतोय. तर आता फक्त वाट बघतोय तुमच्या प्रतिक्रियेची आणि आम्हाला आशा आहे की तुम्हाला खरंच तो चित्रपट खूप आवडेल.
सुनील सर, राज ठाकरेंचा तो ट्रेलर लॉन्च झाला, खरं तर एक गमतीशीर मुलाखत होणार होती असं आम्हाला कळतं. स्टेजवरही तुमची राज ठाकरेंसोबत थोडीशी चर्चा झाली, ते काय सांगितलं आणि खाली देखील चर्चा झाली. नेमकी काय चर्चा झाली आणि कशी तयारी केली होती?
चर्चा अशी काही झाली नाही. त्यांना फक्त त्यांनी एवढं आवर्जून सांगितलं की छान केलंस. त्यांची विशेषतः गातानाचे जे त्यांच्या लकबी होत्या त्या खूप छान पद्धतीने तू उचलल्यास, त्याच्याबद्दल त्यांनी कौतुक केलं. आणि बाकी जनरल आमच्या वेगळ्या वेगळ्या गोष्टीवरून काहीतरी चालू होतं.
आशाताई.
पुढे पुढे
आज ॲक्च्युली खूप मिक्स्ड फिलिंग्ज आहेत. म्हणजे आनंद आहे, समाधान आहे, एक हुरहुर आहे, दडपण आहे, असे खूप वेगवेगळ्या गोष्टी डोक्यात चालू आहेत. आणि आम्ही सगळे मागे हेच बोलत होतो की आता हे बघताना ते गाणी जेव्हा मेडली ती चालू झाली तेव्हा सुद्धा आम्हाला अंगावर काटा आला खरं तर. त्यामुळे एक खूप असं वेगळ्या प्रकारचं काहीतरी घडणार आहे हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये आम्ही याच मंचावरून कॅरेक्टर रिव्हील किंवा एक या फिल्मचा लॉन्च इव्हेंट केला होता आणि आता ट्रेलर लॉन्च आणि 1 मेला चित्रपट प्रदर्शित होतोय. तर त्यामुळे आत्तापर्यंत हा चित्रपट आमच्या सगळ्यांचा होता. म्हणजे आमचे प्रोडक्शनमधले HODs असतील, आमची संपूर्ण टीम, सौरभ सर, योगेश आणि आम्ही सगळे कलाकार. आणि आता 1 तारखेला तो आपल्या सगळ्यांचा होणार आहे. तर त्याच्यासाठी खूप आनंद आहे आणि समाधान आहे. आणि आशाबाईंची व्यक्तिरेखा साकारण्याचं भाग्य मला या चित्रपटाच्या निमित्ताने लाभलं, याचा आनंद खूप होतो.
आता तुम्ही सांगा ना, तुम्हाला कसं वाटतंय?
हो, एक्झॅक्टली.
आता हे माईक आपण उलट्या दिशेला फिरवूया.
तुम्हाला सगळ्यांना कसं वाटतंय?
Housefull, housefull.
हा, हाऊसफुल कोणीतरी म्हणाले. ते घ्या, ते शूट करा.
नाही, कारण आम्हाला ती सुद्धा उत्सुकता आहे की आम्ही तुमच्या मार्फत लोकांशी बोलतोय, त्यामुळे तुम्ही आमच्या खरं तर महत्वाचे प्रतिनिधी आहात लोकांपर्यंत हे सगळं पोहोचवणारे. आणि एरवी आपण चित्रपट नेहमी वेगवेगळ्या पद्धतीचा करत असतो, पण अशा पद्धतीचा चित्रपट अनेक वर्षातून एखादाच होतो आणि मग तो इतक्या सगळेजण मनापासून करत असतात, तर ते तुम्हाला कसं वाटतंय तो सुद्धा फार महत्वाचा मुद्दा असतो. त्यामुळे मला खरंच जाणून घ्यायचं होतं की जे आजपर्यंत तुम्ही बघितले, ट्रेलर्स बघितले, टीजर्स बघितले, आमचे इंटरव्ह्यूज तुम्ही केलेले आहेत, तर ते बघून तुम्हाला वाईब्स काय येत आहेत हे सुद्धा आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे.
एक मेची आता.
एक मेच आहे. That's it, that's
इतके वर्ष आम्ही ऐकत
आता पुढे आपल्याला बघायला मिळेल.
एक्झॅक्टली. आम्ही म्हटलं ना की हा ॲक्च्युली ना आमचा चित्रपट नाही, हा आपल्या सगळ्यांचा चित्रपट आहे,
हो, आमचंही तसंच आहे.
एक्झॅक्टली.
कारण ते आपल्या सगळ्यांचे आहेत, अत्यंत जवळचे आहेत आणि त्यांच्याशिवाय आपलं आयुष्य खरं तर परिपूर्ण होऊच शकत नाही असं आहे.
आता प्रेस शो लवकरात लवकर करा.
हो, जरूर जरूर.
आम्ही वाट बघतोय.
सुखदा, माणिकबाईंची भूमिका तू साकारलीस.
खूपच उंच आहेस त्यामुळे.
मला असं मला वाटतंय हा माझा आणि आमच्या सगळ्यांचाच एक अत्यंत प्रेमळ आणि प्रामाणिक प्रयत्न. आम्ही सगळेच अत्यंत काय आपण म्हणतो चिकाटीचे आणि खूप सेन्सिटिव्हली काम करणारे आर्टिस्ट आहोत. मग स्क्रिप्ट असेल किंवा आमचे डिपार्टमेंटचे सगळी लोकं असतील, आणि म्हणून आमच्या सगळ्यांचा हाच प्रयत्न आहे की एक प्रचंड प्रामाणिक प्रयत्न, एका अप्रतिम कलाकाराची गोष्ट आम्हाला तुमच्या पुढ्यात ठेवायची आहे, जे खरं तर तुमचेच आहे. या चित्रपटाची टाइम फ्रेम अशी आहे की हा त्याही काळातला नाही आहे की त्यांना भेटलेले, त्यांना बघितलेली लोकं हयातीत नाही आहेत. आणि ते खरं तर आमच्यासाठी त्याचं दडपण जास्त येतं, कारण दर प्रमोशनच्या कुठल्या ना कुठल्या समारंभाला कमीत कमी एक व्यक्ती भेटते जी भेटून सांगते की आम्ही माणिकबाईंना भेटलोय किंवा आम्ही त्यांना बघितलंय किंवा गीत रामायणाच्या शेवटच्या कार्यक्रमाला आम्ही हजर होतो. असं जेव्हा कोणीतरी भेटून जातं तेव्हा दरवेळेस एक रिमाइंडर येतं की ही त्यांना भेटलेली माणसं आहेत सगळी. आणि एक गंमत आहे त्यामध्ये, दडपण आहेच आहे, पण त्याचबरोबर एखादी आपले आजी आजोबा असतात ना, ज्यांच्याबद्दल आपल्याला खूप प्रेम वाटतं मनापासून. म्हणजे मला अजूनही जितक्या वेळा ट्रेलरमध्ये बाबूजींना धक्का दिल्याचं मला बघून मला दरवेळेस राग येतो, पटकन धरावंसं वाटावं असं एक आतून कायम एक फिलिंग येतं. मला वाटतं ते असं काहीसं आहे जे शब्दात नाही मांडता येणार, आणि I am sure ते त्यांना दैवत मानणारे प्रत्येकालाच ते वाटणार आहे. तर मला वाटतंय की मला या फिल्मचा भाग होता आलं हे माझं भाग्य, आणि एवढ्या मोठ्या नावाबरोबर आज माझी ओळख जोडली गेली माणिकबाईंच्या नावाबरोबर. या म्हणजे I must be really blessed आणि someone up there is very happy with me, त्यामुळे हे घडू शकलं.
सर, एक विचारायचं होतं की आता जो बापूचा जे कॅरेक्टर आहे, मास्टर निघोज आहे, खूप बारकाईने तुम्ही त्याच्यावर संशोधन केलं असेल आणि त्यामध्ये तुम्हाला रूपांतर करायचं किती अवघड होतं, त्यात किती इझी होतं?
नाही, अवघड निश्चितच होतं, कारण कसं आहे की म्हणजे माझा असं एक समज आहे की कुठल्याही एखाद्या मोठ्या व्यक्तीचं जर का बायोपिक करायचं असलं तर ती नक्कल वाटता कामा नये, का आम्ही पहिल्यापासून म्हणतो. आणि बाबूजींच्या लकबी ज्या आहेत गाण्यातल्या ना, त्या विशिष्ट कारणासाठी आहेत असं मला जाणवलं शूटिंगच्या प्रक्रियेच्या दरम्यान. म्हणजे जर का एखाद्या गाण्यातली एखादी ओळ गाताना सुद्धा तो मुद्दामून मान हलवायचा, तर त्याच्यातून त्या लहरी तशा याव्यात या हेतूने त्यांचा प्रयत्न असायचा. आता आपण गातानाचे बाबूजी पाहिलेले आहेत, मुलाखत देतानाचे बाबूजी आपल्यापाशी युट्यूबवरती अनेक त्यांचे व्हिडिओज आहेत. पण बाबूजी घरी कसे वागत होते किंवा राजाभाऊ आणि त्यांनी गदिमा हे जेव्हा गप्पा मारत असतील तेव्हा त्यांचं कसं वागणं असेल, एकमेकांची रापो कसा असेल, या सगळ्या गोष्टी मात्र थोड्याशा इमॅजिनेशनवरती आणखीन त्याच्याबरोबरीने त्यांच्या ज्या लकबी किंवा ते जे काही ऑब्झर्व केलं होतं त्यांना त्यांचे काही व्हिडिओज बघून त्याच्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा अर्थातच डिफिकल्ट होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे ना की बाबूजींवरती ना फार लोकांचं अतोनात प्रेम आहे, त्यामुळे त्या प्रेमाला कुठेही धक्का लागणार नाही ही भीती आणि ही काळजी आम्ही सगळेजण घेत होतो. एवढं मला
एक दिग्दर्शक आणि निर्मात्यांना प्रश्न आहे.
हा, येतो, आलो.
1 मेला आणखीन एक मोठा सिनेमा रिलीज होतोय, नाच गं घुमा नावाचा. सो तुमचा त्यांच्यासोबत काही सुसंवाद झालाय का नाही की आपण पुढे जाऊ, कोणीतरी मागे येऊ? कारण दोन्ही सिनेमे चांगले आहेत, सगळ्यांना बघायचे आहेत आणि मराठी प्रेक्षकांची मानसिकता तुम्हाला माहितीच आहे.
आणि Saurabh Gadgil.
Yes, of course.
Swapnil Joshi माझा चांगला मित्र आहे आणि जेव्हा हे आम्ही अनाऊन्स केला होता त्या तोच त्या सिनेमाचा प्रोड्युसर आहे, ऍक्टिंग करत नाही आहे, सिनेमा त्याचा आणि बाकी दोघां दोन लोकांचा मिळून आहे. पण बोलणं असं झालं की जॉनर खूप वेगळा आहे, आपला सिनेमा खूप मोठा आहे, बायोपिक आहे आणि एक कलेला लोकांना जो बघायचा आहे, ही लोकं वेगळीच आहेत. नाचरे घुमाचा ऑडियन्स वेगळा असणार आहे आणि मला वाटतं हे दोन्ही कॉम्पीट होणार नाही आहेत. थिएटर थोडी मिळायला त्रास होऊ शकतो, पण आम्ही ते एकमेकांमध्ये बसून समंजसपणे तो विषय सोडवलेला आहे, त्यामुळे थिएटर दोघांनाही मिळतील. आणि मला वाटतं की दोघांचे ऑडियन्स वेगळे वेगळे आहेत. पण मी एवढं सांगेन की हा सिनेमा खूप वरच्या दर्जाचा आहे. म्हणजे मी स्वतः बघितलं सिनेमा आहे आणि मी स्वतः प्रोड्युसर आहे म्हणून नाही, पण योगेशचं त्यांनी स्क्रीन प्ले आणि सगळ्यांचं ॲक्टिंग खूप वेगळ्या लेवलचं आहे आणि प्रत्येकाने याच्यात जीव ओतून काम केलेलं आहे. त्यामुळे हा सिनेमा आणि याचा दर्जा हा खूप वेगळा आहे. तर मला वाटत नाही कुठला हिंदी सिनेमा आला तर याला कॉम्पीट करू शकेल अशी मला खात्री आहे. आणि आमचा सगळ्यांचा हेतू तोच आहे की एक चांगला सिनेमा करायचा होता आणि तो करून झालेला आहे. त्यामुळे मला वाटतं ह्याला यश नक्की मिळेल. मागे श्रीराम आहेत आणि मला वाटतं ह्याच्यामुळे आमच्या मनात काही शंका नाही आहे.
वा.
सगळ्यांनी मन ओतून खरे मनाने काम केलेलं आहे आणि एक म्हणून याला आम्ही की खरा सिनेमा आम्ही केलेला आहे. त्यामुळे नाचरे घुमा किंवा कुठल्याही सिनेमा आला तरी मला वाटतं आहे की कॉम्पिटिशन ऑलवेज welcome. आणि पण आम्ही कॉन्फिडंट आहोत आणि आमची टीम कॉन्फिडंट आहे. सो
आणि मला असं वाटतं की इतर कुठला सिनेमा येतोय या कुठल्याही पेक्षा त्यांचाही सिनेमा उत्तम असेल आणि तो उत्तम असावा. त्यांच्या सगळ्या टीमला आमच्या शुभेच्छा आहेत. म्हणजे दोन्ही मराठी सिनेमे, दोन्ही मराठी व्यावसायिक आहेत, दोन्ही मराठी कलाकार, सगळीकडे सगळेच लोक आहेत. आम्ही पण त्यांच्यावर काम करतो, तेही आमच्यावर काम करतात. त्यामुळे स्पर्धा हा विषयच नाहीये मुळात. स्वरगंधर्व सुधीर फडके हे नाव जेव्हा आपण ऐकतो किंवा महाराष्ट्रातनं किंवा परदेशातनं जेव्हा त्याचं नाव प्रत्येकाच्या कानावर जेव्हा पडतं ना, तेव्हा असं का कोण जाणे आपसूक वाटून जातं की मग हे महाराष्ट्र दिनीच पाहिजे हो. महाराष्ट्राचं इतकं मोठं व्यक्तिमत्व आहे, तर त्यांची बायोपिक किंवा त्यांचा जीवन प्रवास आपण महाराष्ट्र दिनाव्यतिरिक्त दुसरं कधी करू शकतो? तर तो मुहूर्त आम्हाला साधायचा होता, त्यामुळे आम्ही त्या दिवशी हा चित्रपट प्रदर्शित करतोय. नाच गं घुमा हा स्पर्धेचा विषय नाही, सौरभ म्हणाला ते अगदी बरोबर. त्यांच्या टीमला रादर आमच्या सगळ्या टीमकडून शुभेच्छा आहेत की त्यांचं सुद्धा उत्तम फिल्म व्हावं आणि ते छान प्रेक्षकांनी त्याला.
आणि आम्ही आता अयोध्येला एकत्र गेलो होतो मी आणि स्वप्नील, तिथे आम्ही चर्चा पण केली त्यावरती.
हं, हं.
आणि असं म्हणजे योगेश म्हणलं असं असं त्याच्यात कुठेही स्पर्धा नाहीये. आणि जसं आता योगेश म्हणलं की इनफॅक्ट दोन्ही सिनेमे चांगले चालावा ही आमची इच्छा आहे आणि मराठी सिनेमा चांगला चालावा, मराठी सिनेमाचा अजून ऑडियन्स वाढावा ही खरं खरं इच्छा आहे.
निश्चित. पण आज तुम्ही राजसाहेब ठाकरेंना इकडे बोलून थिएटरची मागणी केली, मग त्यांच्यावर थोडासा अन्याय होईल असं वाटत नाही? <laughs>
आम्ही थिएटर मागितले मराठी सिनेमांसाठी
नाही, तुम्ही या सिनेमासाठी म्हणून.
आणि आम्ही म्हणतोय की theatre द्या मराठी सिनेमांना.
Okay, after all. Yes, sure. <laughs> नाही, माझी तर इच्छा सगळ्यांना सगळे थिएटर मिळू देत, मराठी सिनेमा
अगदी
अगदी अगदी
मिळू दे निश्चितच.
अगदी मराठी सिनेमा उत्तम सगळ्यांचा पोचावा आमची.
Yes.
पण हा सिनेमा सगळ्यांनी जरूर बघावा. आणि मी कलाकार वतीने सांगतो, यांनी काम जे केलंय हे मला वाटतं प्रत्येक आयुष्यातलं हे सगळ्यात बेस्ट काम असणार आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्या सिनेमा नक्की बघा आणि तुम्हाला सगळ्या सिनेमा नक्की आवडेल आणि हा एक लँडमार्क सिनेमा होईल मला खात्री वाटते.
Definitely. Yes, sure.
Saurabh sir, अभिनंदन तुम्हाला क्षेत्रात या इंडस्ट्रीमध्ये आल्याबद्दल पहिला प्रथम. आणि दुसरं म्हणजे सर, एक धाडस म्हणजे आज तुम्ही एक फर्स्ट टाइम तुम्ही ॲज अ प्रोड्युसर आहात, हे तुमच्याबरोबर योगेश बरोबर कसं जुळलं आणि कसा काय तुम्ही निर्णय घेतला?
म्हणजे योगेश हा माझा मित्र आहे, सगळ्यात पहिलं आमची मैत्री आहे. दुसरं म्हणजे योगेश आणि मी PMसाठी आम्ही त्यांनी अनेक कामं केलेली आहेत आणि खूप चांगल्या त्यांनी जाहिराती, छोटे युट्यूबचे व्हिडिओज असे केलेले आहेत आणि वेगळ्या वेगळ्या थीम्सवरती. त्यामुळे एक योगेशमधली क्षमता जी आहे ती मला माहिती आहे. आमच्या लोकांना ट्युनिंग चांगलं जमतं. आणि का आलात म्हणजे हा विषय जर योगेशने आणला तेव्हा हा विषय नाही म्हणू शकतच नव्हतो मी. तर तुम्ही आता सांगितलं की घरी बोलल्यावरती आणि प्रत्येक सांगितलं की हा विषयावरती सिनेमा करायलाच पाहिजे आणि आपली जबाबदारी आहे. प्रत्येक मराठी माणसाची मला वाटतं ही जबाबदारी आहे की आपला कला, आपली वारसा पुढे न्यायला पाहिजे आणि बाबूजींसारखं व्यक्तिमत्वावरती सिनेमा नाही आतापर्यंत हे एक दुर्दैव होतं.
अगदी.
त्यामुळे हा विषय हा जेव्हा योगेशने आणला की आपण करायला पाहिजे तेव्हा मी उत्स्फूर्तपणे हो म्हणलो. आणि मला वाटतं की हा जो प्रॉडक्ट बनलेला आहे हा प्रॉडक्ट त्याचा तोडीस तोड जो बनलेला आहे आणि हा मी विषय कधीच कमर्शियल नव्हता, त्यामुळे मला दडपण कधीच नव्हतं की आपण पैसे किती घातले, पैसे मिळणार किती. हा विषय कधीच कमर्शियल नव्हता आणि नाहीये. त्यामुळे हा विषय नेहमी होता की एक चांगला प्रॉडक्ट व्हायला पाहिजे आणि तो करून झालेला आहे.
Thank you so much.
Thank you.
Thank you so much.
Thank you.
Thank you so much.
Thank you.
सगळेजण एकमेकांना.